महागाव येथून विठ्ठल-रखमाई वारकरी संप्रदायाची माघवारी दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना. डॉक्टर शशिकांत जाधव यांच्या हस्ते दिंडीचे पूजन. गावभर टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साही वातावरण. पंचवीस वर्षाची परंपरा जपत वारकरी संप्रदायाने दिंडीच्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांचे केले आयोजन. महागाव येथील विठ्ठल-रखमाई वारकरी संप्रदायाच्या माघवारी दिंडीचे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाले. परशुराम तलावाजवळील सिद्धिविनायक गणेश मंदिराजवळ वारकरी आणि विठ्ठल भक्त एकत्र जमून भक्तिरसात रंगले होते. दिंडीचे पूजन येथील सुप्रसिद्ध डॉक्टर शशिकांत जाधव यांच्या हस्ते पार पडले. यानंतर गावातील छत्रपती शिवाजी चौक, खवरे हॉटेल, नेहरू चौक, मरगुबाई मंदिर आणि पाच रस्ता या मार्गावरून टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल नामस्मरणाच्या जयघोषात दिंडी पुढे सरकली. या दिंडीत गावातील वारकरी संप्रदायातील भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेल्या पंचवीस वर्षापासून विठ्ठल-रखमाई वारकरी संप्रदायाच्या वतीने माघवारी दिंडीचे आयोजन केले जाते. यंदाही दिंडी प्रमुख चाळू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीत आबालवृद्ध आणि महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगा.
दिंडी दरम्यान वारकरी संप्रदायाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार आहे. या पंढरपूर वारीच्या निमित्ताने भक्त, एकता आणि श्रद्धेचा संदेश देणारी ही पंढरीची माघवारी दिंडी वारकरी संप्रदायाच्या भक्तिभावाचा उत्तम प्रत्यय देत आहे.